घरात सगळ्या भाज्या अवेलेबल असल्यामुळे मी आज मोमोज करायचं ठरवलं. त्यासाठी मी इथे पत्ताकोबी, गाजर, शिमला मिर्च, कांदा छान बारीक कट करून घेतला. सगळं एका परातीमध्ये काढून त्यामध्ये थोडं मीठ मिक्स करून घेतलं. सगळं एकजीव केलं आणि झाकण ठेवून दहा मिनिट रेस्टसाठी ठेवलं. दुसरीकडे एका परातीमध्ये मैदा घेतला, त्यामध्ये थोडंसं मीठ मिक्स करून मैदा छान घट्टसर भिजवून घेतला आणि तोसुद्धा दहा मिनिट रेस्टसाठी ठेवला. दहा मिनिट झाल्यानंतर स्टफिंगमधलं सगळं जास्तीचं पाणी मी बाहेर काढलं. तिकडे माझी मोमोजची चटणीसुद्धा तयार होत होती. त्यासाठी मी एका गजामध्ये पाणी गरम करायला ठेवलं. त्यामध्ये चार टोमॅटो, तीन ते चार सुकलेल्या लाल मिरच्या, एक आल्याचा तुकडा आणि तीन ते चार लसूण पाकळ्या टाकल्या. ते सगळं दहा मिनटं चांगलं शिजवून घेतलं. दहा मिनिट झाल्यानंतर ते बाहेर काढलं आणि सगळ्यात आधी टोमॅटोच्या वरची सालं काढून घेतली. मोमोजसाठीच्या चटणीचं हे सगळं साहित्य मी मिक्सर जारमध्ये काढून घेतलं आणि छान बारीक वाटून घेतलं. चटणी तयार होती, तडका द्यायचा बाकी होता. मोमोजच्या स्टफिंगसाठी मी इथे कढईमध्ये तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आल्याची पेस्ट, लसूणची पेस्ट, थोडंसं जिरं पावडर आणि मिरे पावडर टाकून घेतलं. ते सगळं छान मिक्स करून घेतलं आणि नंतर त्यामध्ये तयार केलेलं स्टफिंग टाकलं.
फोटो फोटो पण दाखवून फोटो. स्माईल दे, स्माईल स्माईल.
स्टफिंगसुद्धा छान मिक्स करून परतून घेतलं आणि झाकण ठेवून स्टफिंग पाच ते सात मिनिट शिजवून घेतलं. त्यानंतर चटणी करायला घेतली.
लवकर.
त्यासाठी गंजामध्ये तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी जिरेपूड, मिरेपूड आणि वाटून घेतलेली चटणी टाकली.
आणि लवकर. नाही नाही
थोडंसं मीठ टाकून घेतलं.
लास्ट.
शेजवान चटणी टाकली. थोडंसं टोमॅटो केचप टाकलं. सगळं छान मिक्स करून घेतलं आणि चटणी उकळी येईपर्यंत छान शिजवून घेतली. आणि इकडे आम्ही मस्त मोमोज करून घेतले. मोमोज आम्ही इडली पात्रामध्ये करणार होतो, त्यासाठी इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलं. इडली पात्र गरम झालेलं होतं, त्यामध्ये तयार मोमोज टाक दहा मिनिट मोमोज स्टीम करून घेतले.
मंकी बघ मंकी. ते बघ.
तयार आहेत मोमोज. मोमोज आणि मोमोजसोबतची चटणी खूपच टेस्टी झालेली होती. अप्रतिम लागत होते मोमोज. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे गेला.
बाय.
हा.